पाली सुधागडसह रायगड व कोकणात गणेशोत्सवाचा आगळावेगळा उत्साह व जल्लोष सुरू आहे. घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. सालाबादप्रमाणे यंदाही भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या पालीतील निवासस्थानी बाप्पा गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. अतिशय सुंदर, मनमोहक व आकर्षक गणेश मूर्ती साऱ्यांचेच लक्ष वेधत आहे. यावेळी प्रकाशभाऊ देसाई यांनी गणरायाचरणी प्रार्थना करीत, हे बाप्पा गणराया, या देशातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, लहान थोर, महाराष्ट्रातील, देशातील प्रत्येक नागरिक, सैनिक साऱ्यांना सुखी ठेव. सर्वांची संकट, दुःख व विघ्न दूर कर. सर्वांनाच आनंदी व सुखी ठेव. सर्वांना यशप्राप्ती होऊ दे, असे बाप्पा गणरायाला साकडे घातले. गणेशोत्सव निमित्त प्रकाशभाऊ देसाई यांच्या निवासस्थानी विविध धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांची पर्वणी पाहावयास मिळते. सुमधुर भजने, आरती, कीर्तन आदींनी वातावरण प्रफुल्लित होत आहे. इथल्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी दैनंदिन विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, राजकीय नेते मंडळी, सर्वसामान्य नागरिक, गणेश भक्त आवर्जून हजेरी लावत आहेत.
प्रथम जगातील सर्व गणेशोत्सव भक्तांना मनपूर्वक या उत्सवाच्या शुभेच्छा. वर्षभर सुखदुःखाच्या जीवनसागरामध्ये वेगवेगळी सुखदुःख सहन करून पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं, नव्या उत्साहानं प्रत्येक गणेश भक्त हा गणरायाच्या चरणी लीन झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, कोकणातच नव्हे, तर संपूर्ण देशात, जगात, आज अमेरिकेपासून कॅनडापासून सगळीकडे पाहिलं तर गणेशोत्सवाची धूम सगळीकडे आपल्याला पाहायला मिळेल. जगातील सर्वात मोठा सण आणि जगातील सर्वात मोठा उत्सव हा गणेशोत्सवाचा उत्सव असतो. पुन्हा एकदा नवी ऊर्जा घेण्यासाठी बाप्पाच्या चरणी लीन होऊन सर्व मंडळी नव्या उम नवी उमेद प्राप्त करून पुन्हा एकदा नव्या वर्षाला सामोरे जाणार आहेत. तसं पाहिलं तर गणेशोत्सवाच्या आगमनानंतरच नवीन वर्ष चालू होईल असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे.
शेतकरी असतील, या देशातील नागरिक असतील, त्यांच्या सुखसमृद्धीसाठी आपलं काय साकडं असेल?
माझा जे माझा देश आणि माझे सर्व शेतकरी बांधव, कष्टकरी या सर्वांना सुखशांती लाभो, सुख समाधान लाभो, त्यांनी घेतलेल्या हातामध्ये कामामध्ये यश लाभो आणि दुःखापासून, संकटांपासून या सर्वांना दूर ठेव, अशी प्रार्थना मी श्रीचरणी.